येणाऱ्या शेवटच्या टप्प्यात निघणाऱ्या कापसावर शेतकऱ्यांची भिस्त असते. सध्या कापसाला बाजारात मिळणारा भाव वेचणीच्या खर्चापेक्षाही कमी असल्याने अनेक शेतकऱ्यांनी शेतातील कापूस वेचला नाही. सध्या कापसाला बाजारात मिळणारा भाव वेचणीच्या खर्चापेक्षा कमी असल्याने अनेक शेतकऱ्यांनी शेतातच कापूस ठेवलाय. यवतमाळ जिल्ह्यात सुमारे 20% कापूस वेचणीविना असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. सीसीआय आणि कापूस खरेदी केंद्र बंद केल्यानंतर बाजारात 6 ते 6,500 दरम्यान दर आहेत. शेवटच्या टप्प्यातील कापसाला दर्जा फारसा चांगला नसल्याचे कारण देत व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांची गरज पाहून भाव देत आहे. हे अडचण कायम असतानाच कापूस वेचणीसाठी मजूर मिळत नाही. काही प्रमाणात मजूर उपलब्ध झाल्यास त्यांना दिवसाला 300 रुपये खर्च द्यावा लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी वेचणीला आलेला कापूस शेतातच ठेवलाय.